सोलापुरातील स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव दूषित असल्याचा आरोप पालक आणि पंचांनी केला आहे.
जलतरण तलावामध्ये 4 फुटाखाली देखील पाणी दिसत नाही. जलतरण तलावाचे पाणी दूषित आहे. 4 फुटाखाली देखील जलतरण तलावाच्या पाण्याचा रंग दिसत नाही. जलतरण तलावाच्या पाण्यामुळे मुलांना स्किन रॅशेस होत आहेत. डोळ्याला देखील त्रास होत आहे. जलतरण तलावाच्या आतील बाजूच्या फरशा तुटल्या आहेत, त्यामुळे खेळाडूंच्या पायाला जखम होत आहे. जलतरण तलावाच्या आजूबाजूला असलेल्या ड्रेनेज वॉटरचं झाकण देखील फुटलेलं आहे, त्यामुळे खेळाडूंचे पाय त्याला अडकतात. याबाबत अधिक माहिती पालकांनी दिली.
नमस्कार, माझं नाव निलांबरी रणसुभे. माझी दोन्ही मुलं इथं स्विमिंग करतात गेल्या एक वर्षापासून. बट आता इथं जेव्हापासून हे घेतलेलं आहे टेंडर, त्यांचं ना फिल्टर कंटिन्यू कायम प्रॉब्लेमच असतो आणि पाणी फारच घाण असते. बट स्पोर्ट्सला असल्यामुळं मुलांना करावं लागतं. ह्याचा इफेक्ट होतो की मुलांना स्किन डिझीज होतात, अंग खाजवतो कंटिन्यू आणि वॉशरूम्स पण खूप घाण असतात. इवन मुलांना चेंजसुद्धा करता येत नाही.
नमस्कार, मी मिसेस कानडे आहे. माझं पोरगी इथे स्विमिंग शिकायला आलेली आहे. पण गेले 15 दिवसापासून इथं येतो. पाणी स्वच्छ नसतं आणि स्विमिंग झाल्यानंतर शॉवर घ्यायला जातो तेव्हा पाणी नसतं. वॉशरूम खूप घाण आहेत, हायजीन मेंटेन केलेले नाही आहे. प्लीज आम्ही एवढंच रिक्वेस्ट करतो, प्लीज ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्यावं.